नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत कवी बा. भ. बोरकर यांची अतिशय सुंदर कविता. कवितेचे शीर्षक आहे तू गेल्यावर फिके चांदणे. चला तर पाहूया. तू गेल्यावर फिके चांदणे, तू गेल्यावर फिके चांदणे, घर परसूही सुने सुके, मुले पांजरा परिमुखी अन दर दोघांच्या मध्ये धुके. तू गेल्यावर घरात देखील पाऊल माझे अडखळते, तू गेल्यावर घरात देखील पाऊल माझे अडखळते, आणि आटुनी हवा भोवतीची श्वासास्तव मन तडफडते. तू गेल्यावर या वाटेनी चिमणी देखील नच फिरके, कसे अचानक झाले नकळे, सगळे जग परके परके, सगळे जग परके परके. तू गेल्यावर दो दिवसास्तव जर ही माझी अशी स्थिती, खरीच माझ्या आधी गेलीस तर मग माझी कशी गती, तर मग माझी कशी गती.